हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा,
नाना नाना या इकडे फुलावर. हा, पाण्यामध्ये आहेत, या.
आदित्य ठाकरे साहेबांचा जय! भवानी जय शिवाजी. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. या निष्क्रिय सरकारचा, या निष्क्रिय बांधकाम विभाग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
महाविकास आघाडीचा. ताकद कुणाची?
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने या ठिकाणी आमचा जो जुना पूल होता तो पाडून नवीन पुलाचं बांधकाम करायचं होतं, परंतु ते पूल अत्यंत चुकीच्या वेळेला पाडलेला आहे आणि जो पर्यायी रस्ता केलेला आहे ते आपण पुलाची उंची कमी असल्यामुळे पाणी सतत पाऊस पडला की या पुलावरून जात होतं. त्यामुळे प्रवाशाची, रुग्णांची, शाळेतील लेकरांची, आसपासच्या जवळ दहा पंधरा खेड्यातील लोकांना याचा सतत त्रास होत होता. आम्ही निवेदनाद्वारे नऊ तारखेला यांना या पुलाची उंची वाढवण्यासाठी व पाणी डायव्हर्जन व्यवस्थित व्हावं व पुलावरून पाणी जाऊ नये अशी पर्यायी व्यवस्था करा म्हणून आम्ही निवेदनाद्वारे विनंती केली होती, परंतु आमची ही मागणी अठरा सप्टेंबर पर्यंत पूर्ण न झाल्यामुळे आमचा मागणी मान्य करून घेण्यासाठी व प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज जलसमाधी आंदोलन या ठिकाणी केलेले आहे. नंतर आमच्या या आंदोलनानंतरही आमची जर मागणी मान्य नाही झाल्या तर याच पुलावर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.
आज सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम सर्वत्र मराठवाड्यामध्ये साजरा करत असताना निजामशाहीच्या जुलमी राजवटीतून भारत स्वतंत्र झाला याचा आनंद या भागातील मराठवाड्यातील लोक साजरा करत असताना अतनूर आणि परिसरातील लोकांचा असा असा समज झालेला आहे की आम्ही काय निजामशाहीमध्येच बरे होतो का, कारण की निजामशाहीपेक्षाही एक वाईट प्रशासन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आज शिवसेनेच्या जिगरबाज कार्यकर्त्यांनी या भागातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाच्या समोर खंबीर अशी भूमिका घेऊन जलसमाधीचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं. प्रशासनाला झुकत या ठिकाणी यावं लागलं आणि या प्रश्नामध्ये एक तडजोड करून तात्पुरती सुविधा करण्याचं आश्वासन प्रशासनातर्फे या, या ठिकाणी मिळालेलं आहे. सन्माननीय खासदार शिवाजीराव काळगे साहेब या मतदारसंघाचे दिल्लीमध्ये असलेले लोकप्रतिनिधी, त्यांनी वेळीच जिल्हाधिकाऱ्यांना, कार्यकारी अभियंत्याला वगैरे याच्यामध्ये पाचारण करून हा प्रश्न तात्पुरता सोडवण्याची या ठिकाणी विनंती केली आणि मुक्तेश्वर पाटलांच्या नेतृत्वात या ठिकाणी लोकांच्या प्रश्नांची सोडवणूक झालेली आहे.